श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येकाच्याच घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे आणि आपल्या सर्वांनाच माहीत आहे की गणपती बाप्पांना दुर्वा ह्या किती प्रिय आहेत. दुर्वा गणपती बाप्पांना का अर्पण करत असतात? तर बघा, एकदा गणपती बाप्पांच्या पोटामध्ये खूप जळजळ होत होती आणि ही जळजळ काहीही केलं तरीही थांबत नव्हती. त्यावेळेस ऋषींनी त्यांना दुर्वा खायला दिल्या आणि त्यानंतर त्यांच्या पोटातली जी जळजळ आहे तर ती थांबली आणि तेव्हापासूनच गणपती बाप्पांना दुर्वा ह्या अर्पण केल्या जातात. आणि जो कोणी मनुष्य गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो त्यावरती गणपती बाप्पांचा कृपा आशीर्वाद, त्यांचा वरदहस्त हा नेहमी असतो. तर गणपती बाप्पांना आपण रोज सकाळ संध्याकाळ या गणेश चतुर्थीच्या सणामध्ये दुर्वा अर्पण करत आहोत. पण ह्या दुर्वा बघा, आपण काय करतो, काही वेळेस त्या फेकून देतो, कचऱ्यामध्ये वगैरे टाकतो, पण हे योग्य आहे का? तर नाही, अजिबात नाही. आपल्याला या दुर्वांचा उपाय करायचा आहे. ह्या दुर्वा का फेकून देऊ नये बघा, कारण त्यामध्ये गणपती बाप्पांचा आशीर्वाद असतो. आपण ज्यावेळेस दुर्वा अर्पण करत असतो तर त्यावेळेस त्यांचा जो कृपा आशीर्वाद आहे तर तो आपल्यावरती आल्यामुळे आपल्या घरातील सर्व दोष, संकटे, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होऊन, आपले सर्व विघ्न दूर होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर ह्याच दुर्वा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण केल्यानंतर त्याचा एक उपाय करायचा आहे. आता सर्वात प्रथम ह्या दुर्वा तुम्हाला फेकून द्यायच्या नाही आहेत. तर ह्या जे 10 दिवसाच्या दुर्वा आहेत त्या तुम्हाला एखाद्या पिशवीमध्ये वगैरे तुम्ही साठवून ठेवायच्या आहेत आणि ज्या वेळेस आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी जात असतो त्यावेळेस त्या दुर्वा म्हणजेच ती जी पिशवी आपण निर्माल्याची तयार केलेली आहे तर ते निर्माल्य आपल्याला गणपती बाप्पांसोबत घेऊन जायचं आहे. आणि ज्यावेळेस गणपती बाप्पांचं विसर्जन आपण करणार आहोत तर तिथे निर्माल्याच्या ठिकाणी ह्या दुर्वा तुम्हाला तिथे टाकून द्यायच्या आहेत. आपण रोज दुर्वा अर्पण करतो आणि रोज त्या कचऱ्यामध्ये टाकणं हे अजिबात योग्य नाही आहे, कारण आपण तिथे सेवा करतो आणि त्या सेवेला जर आपण कचऱ्यामध्ये टाकतो तर बघा तुम्ही हे किती मोठं महापाप आपल्या हातून घडत आहे. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा की ज्यावेळेसही कोणते आपण गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करतो तर त्या निर्माल्यामध्येच टाकल्या गेल्या पाहिजे. आता दुर्वांचा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, काहीही अडचण नाही. ज्या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करणार आहात ना, तर त्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. ह्या 10 दिवसाच्या सणामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता.
तर काय करायचं आहे बघा, आपल्याला ज्यावेळेस तुम्ही ह्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करणार आहात तर त्या 21 दुर्वा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. 21 दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे आणि त्यानंतर त्याच दिवशी त्या दुर्वा तुम्हाला उचलायच्या आहेत. तिथून उचलून त्या तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला यायचं आहे. बाहेर आल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरून ह्या दुर्वा तुम्हाला 5 वेळेस ओवाळायच्या आहे आणि 5 वेळेस ओवाळल्यानंतर त्या तुम्हाला घरात घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर त्या तुम्हाला आपल्या पर्समध्ये, पाकिटामध्ये, एखाद्या लाल कलरच्या कपड्यामध्ये वगैरे बांधून त्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीने हा दुर्वांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. ज्या दुर्वा आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो त्या अर्पण केलेल्या दुर्वांचा हा उपाय करायचा हे लक्षात ठेवा. आता सपोज तुम्ही आज सकाळी या दुर्वा अर्पण केल्या तर 5 मिनिटं तिथे गणपती बाप्पांजवळ ठेवायच्या, त्यानंतर त्या उचलायच्या आणि आपल्या दरवाजावरून ओवाळून त्या तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये ठेवायच्या आहेत. आणि हे दरवाजावरून दुर्वा ओवाळत असताना गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत तर त्या सर्व दूर करा, माझ्या घरातले सर्व विघ्न, दारिद्र्य, संकटे, अडचणी दूर करून माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती करा. अशा पद्धतीची प्रार्थना ही आपल्याला गणपती बाप्पांना करायची आहे. तर अशा पद्धतीने ह्या दुर्वांचा आपल्याला उपाय करायचा आहे. चुकून सुद्धा दुर्वा फेकून देऊ नका. एखाद्या पिशवीमध्ये वगैरे तुम्ही त्या व्यवस्थितपणे निर्माल्य जमा करा. संपूर्ण निर्माल्य असू द्या ते, मग ते फुलांचं असू द्या, दुर्वांचं असू द्या किंवा आपल्या जे कळश मांडलेला आहे त्या कलशातली जर पानं तुम्हाला चेंज करायची असेल तर ते पानंसुद्धा त्याच निर्माल्याच्या पिशवीत किंवा आपण गणपती बाप्पांना जो प्रसाद अर्पण करतो तर तो प्रसादसुद्धा त्याच निर्माल्याच्या पिशवीमध्ये तुम्हाला जमा करून ठेवायचा आहे किंवा एखाद्या डब्यामध्ये वगैरे तुम्ही हे सर्व जमा करून ठेवायचं आहे. चुकूनसुद्धा हे फुलं, ह्या दुर्वा फेकू नका, कारण आपण केलेल्या सेवेचा मग कोणताही फायदा आपल्याला मिळत नाही, हे लक्षात ठेवा. ह्या चुका आपल्याकडनं होतात, मग आपण म्हणतो की खूप मी उपाय करते, सेवा करते आणि त्याचा मला फायदा होत नाही. का होत नाही? कारण याचमुळे होत नाही की आपण ह्या ज्या चुका आहेत तर त्या करत असतो. तर अशा पद्धतीने हा दुर्वांचा एक साधा आणि सोपा उपाय करा आणि त्याचबरोबर दुर्वांबद्दल ही एक काळजी नक्की घ्या. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.